तर बघा मुलांनो, या ठिकाणी पायाचे ठसे आहेत. समजलं ना? का कसे ठसे आहेत? पायाचे ठसे आहेत. आपण एक आज क्रीडा दिवस आहे, तर आपण एक खेळ घेणार आहोत. तर जम्पिंग जपांग असं या खेळाला नाव देऊ. काय नाव द्यायचं? जम्पिंग जपांग. म्हणा, जम्पिंग जपांग. बघा, आता मी तुम्हाला तुम्ही प्रत्येकाचा वेळ मी काय करणार आहे, घेणार आहे आणि जो कोणी वेळेत येईल, लवकर येईल, तो जिंकणार आहे. प्रत्येकाला संधी आहे. बघा, आता मी कसं उड्या मारतो तशा तुम्ही जम्पिंग करायचे हा, आणि तुम्ही बोलायचं आहे जम्पिंग जपांग, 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 जम्पिंग. अशा पद्धतीनं तुम्ही यायचं आहे, बरोबर? हा, ठीक आहे. हा, वन. जो कोणी वेळेत येईल इथपर्यंत त्याचा वेळ मोजणार आहे आणि जो चांगल्या वेळेत येईल, लवकर येईल, तो काय करायचा आहे? तो जिंकणार आहे. समजलं ना? हा, सुरुवात निशांतपासून. हा, घे. 1, 2, 3, स्टार्ट. वेळ. हा, जम्पिंग. चुकला. हा, ठीक आहे. चल चल, अजून घे. एका ठिकाणी चूक झालेली आहे. ठसे मोजायचे आहेत. बघा, तू कसा उभारला? पायाचे ठसे बघ, बोट कुणकडे आहेत, कुठे आहेत बोटे? त्या साईडलाच उभा राहायचं, बरोबर? ओके. हा, आधी चेक करायचं. हा, बघायचं आधी. म्हणा, उलटा आहे, चुकला ना? हा, एक दोन वेळ चुकला. ठीक आहे, पुढे चाल. हा, बरोबर. हा, बरोबर. म्हणा, तुम्ही पण बोला. जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. बघा, याचा पण वेळ आपण घेतलेला आहे. आता पुढे स्वरंगी, चल लवकर, फास्ट फास्ट. एक जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग. म्हणा. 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 वा, फास्ट, एक नंबर. काय आता पुढे चल. प्रणव, प्रणव. हा, 1, 2, 3, स्टार्ट. तुझा वेळ घेतलेला आहे.
हां, उड्या मारायच्या म्हणा. जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. इकडे इकडे जायचं, इकडे इकडे. पहिल्यापासून घे तिथून खाली, इकडून असं झिगझॅग पद्धतीनं जायचं आहे. इथं ये, हा इथं ये, इथून इथून मागे जायचं. हा, झिगझॅग पद्धतीनं असं नागमोडी सारखं जायचं आहे. हा, जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. म्हणा जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग. हा ठीक आहे, मस्त. काय पुढे चल, पुढे चल, पुढं. हा, जम्पिंग जपांग. सोनाली. ठीक आहे, टाळ्या वाजवा यासाठी. चला आता पुढे प्रिया, स्टार्ट. चुकलं, ठीक आहे. हा पुढं घे. हा माग, हा नागमोडी, हा तिथे बघू, ट्राय कर, मार उडी, नसेल तर पायाने ये. हां हां बरोबर. जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. कुंदन बोल ना. ओके, चला पुढे कुंदन, चल कुंदन, कुंदन चल. हां ठीक आहे, तू राहिली. हां श्रावणी पटकन स्टार्ट. हां जम्प. हां उड्या मारायच्या, उड्या उड्या मारायच्या, जम्प करायचा, जम्प. हां असे जम्प, असे. हां व्हेरी नाईस. पुढे चाल कुंदन.
हा हा, कुंदांच्या उड्या बघा, अशा उड्या मारायच्या. ओ हो, अरे इकडे नागबोडी चुकला, मागे नागबोडी, नागबोडीनं यायचंय, मागे यायचं होतं तिथून असं झिगझॅग पद्धतीनं तिकडून ये, जा पहिल्या तिथून, हा तिथून आता मागं जायचंय. हा जम्पिंग जपांग. हा व्हेरी गुड, नाईस, टाळ्या वाजवा. पुढे चला, कोण राहिलंय? कोण राहिलंय? संपली आता. चल बरं पहिलीमध्ये मृण्मयी, तुम्ही बसा. चला आता पहिली, हा जा, स्टार्ट कर. हा जा, 1 2 3 स्टार्ट. म्हणा तुम्ही, म्हणा बसून. हा ए ए ए, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, छान प्रयत्न केला. पुढं चाल हार्दिक, हार्दिक, हार्दिक पांड्या, चला. स्टार्ट. बघा पहिलीच, हा मार उडी, हा मस्त. हा बघा पहिलीच आहे तो. मागे मागे आता, मागे मागे, हा नागमोडी. हा ठीक आहे, चल प्रयत्न केला. ओ हा, पायाचे ठसे बघायचे, थांबायचं थोडं थोडं थांबून चेक करायचं, सरळ जा आता. हा पायाचे ठसे कसे आहेत तसे त्या पद्धतीनं उडी मारायची. हा हार्दिक, हा बरोबर, सरळ. व्हेरी नाईस. चला हा चाल तू प्रवृत्ती.
बघा, अशा पद्धतीनं हा गेम आहे. छान वाटलं का? गेम कसा आहे? मस्त मजा आली ना? हां, ठीक आहे, चल. हां, परत याला संधी देऊ आपण. आर्य, आर्यच ना तू? हं. हं. छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. ठीक आहे, आता तू. तुला आवडलं ना गेम?